सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्या एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी चर्चेत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल 20,000 रुपयांपर्यंत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या चर्चेला कारण ठरली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खात्याची जबाबदारी सांभाळणारे अजित पवार यांची अलीकडील भूमिका. वाढती महागाई, जीवनावश्यक वस्तूंचे वाढते दर, घरभाडे, शिक्षण खर्च आणि कर्जाचा वाढलेला बोजा लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याची गरज असल्याचे संकेत सरकारकडून दिले जात आहेत. त्यामुळेच पगारवाढीबाबत मोठा निर्णय होण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. सध्या व्हायरल होत असलेल्या बातम्यांनुसार ही 20,000 रुपयांची वाढ थेट एकाच निर्णयातून मिळणार नसून ती वेगवेगळ्या घटकांमधून एकत्रितपणे होऊ शकते. यामध्ये महागाई भत्त्यातील वाढ, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव, फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा तसेच काही भत्त्यांचे पुनर्रचना यांचा समावेश असू शकतो. जर हे सर्व घटक एकत्र लागू झाले तर काही कर्मचाऱ्यांच्या हातात दरमहा 15,000 ते 20,000 रुपयांपर्यंत जास्त रक्कम येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच ही बातमी कर्मचाऱ्यांमध्ये आशा निर्माण करणारी ठरत आहे. अजित पवार यांनी याआधीही अनेक वेळा स्पष्टपणे सांगितले आहे की सरकारी कर्मचारी हा शासनाचा कणा आहे आणि त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अलीकडच्या काळात कर्मचारी संघटनांनी वेतनवाढ, डीए थकबाकी, आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी आणि महागाईशी संबंधित प्रश्न जोरकसपणे मांडले आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारकडून सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. अर्थ खात्याच्या पातळीवर आर्थिक गणिते तपासली जात असून राज्याच्या तिजोरीवर फारसा ताण न येता कर्मचाऱ्यांना दिलासा देता येईल का याचा विचार सुरू आहे. जर हा प्रस्ताव पुढे जाऊन अधिकृत निर्णयात रूपांतरित झाला तर याचा फायदा राज्य सरकारी कर्मचारी, केंद्र सरकारी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पोलीस दल तसेच पेन्शनधारकांनाही होऊ शकतो. विशेषतः कमी आणि मध्यम वेतन श्रेणीतील कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पेन्शनधारकांसाठी देखील डीआर वाढीमुळे मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते, ज्यामुळे त्यांचे आर्थिक जीवन थोडे सुसह्य होईल. मात्र येथे एक महत्त्वाची बाब लक्षात घेणे आवश्यक आहे की सध्या ही सर्व माहिती चर्चेच्या आणि मीडिया रिपोर्ट्सच्या आधारावर आहे. अद्याप सरकारकडून कोणताही अधिकृत शासन निर्णय किंवा जीआर जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे कोणत्याही व्हायरल मेसेजवर किंवा अपुष्ट बातम्यांवर विश्वास ठेवण्याआधी अधिकृत घोषणा होण्याची वाट पाहणे गरजेचे आहे. सरकारचा अंतिम निर्णय बहुधा आगामी अर्थसंकल्पाच्या वेळी किंवा आठव्या वेतन आयोगाबाबत स्पष्ट भूमिका जाहीर झाल्यानंतर समोर येण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 20,000 रुपयांपर्यंत वाढ होण्याची चर्चा ही नक्कीच आशादायक आहे. अजित पवार यांच्या भूमिकेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये पुन्हा एकदा अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. जर हा निर्णय प्रत्यक्षात लागू झाला तर राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी तो मोठा दिलासा ठरेल आणि त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणेल.
अधिकृत अपडेट येताच या विषयावर स्पष्ट आणि खात्रीशीर माहिती समोर येईल. तोपर्यंत संयम ठेवणे आणि अधिकृत घोषणेकडे लक्ष ठेवणे हेच योग्य ठरेल.